आदरणीय रामराजे साहेब, संजूबाबा आणि व्यासपीठ, या ठिकाणी सर्वप्रथम मी काय भाषण कुठं केलेलं नाहीये, परंतु संजूबाबांनी सांगितलं की हा कार्यकर्त्याचा मेळावा आहे आणि कार्यकर्त्याच्या मेळाव्यावर व्यासपीठनं जास्त न बोलण्यापेक्षा कार्यकर्त्याने येऊन 2 मिनिटांमध्ये ते आपलं मनोगत व्यक्त केलं पाहिजे, हा महत्वाचा विषय आहे. तुम्ही दाब धरून बसलाय, पण बोलायचं कोणी, हा मोठा घनप्रश्न आहे. महाराज, तुम्हाला आम्हाला एकच सांगायचं आहे की राजकारण नंतर आहे, तुम्ही अगोदर महाराज आहेत या नगरीचे आणि नंतर राजकारण आहे. तुम्ही जो निर्णय घ्याल, आतापर्यंत आम्हाला तर काहीच कळत नाही, कुठल्या पक्षाला कुठले पंख लावली, कोण कुठं गेले, काय आमच्या डोक्याच्या बाहेरचं राजकारण आहे, आम्हाला काय कळत नाही. मला एकच फक्त मी इथं सांगण्यासाठी उभा आहे, ज्ञानेश्वरीमध्ये एक ओळ आहे, जो भुंगा तो भुंगा लाकडाला होल पाडतो, कळकाला होल पाडतो, पण कमळ दिवस उगवलं की फुलतं आणि दिवस मावळला की बंद होतं. त्या कमळाच्या फुलामध्ये संध्याकाळी जर भुंगा गेला तर त्याला सुट्टी नसती, तो मृत्यू असतो. तर तुम्ही कमळाच्या फुलामध्ये जाऊन आपला तालुका काय करायचा हे तुमच्याच हातात आहे. तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा, तुमच्या मागे आम्ही आहे, परंतु कमळाच्या फुलामध्ये भुंगा अडकवून देऊ नका, हे आमचं महत्वाचं आहे. जे काय जेवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.